जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. उबाठा गटाचे नेते भास्करराव जाधव यांच्यात आणि ब्राह्मण सहाय्यक संघात जुंपलेली आहे. गुहागरमधील खोदकीच्या विषयावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. एकामेकाला पत्र लिहिल्या गेली आणि त्यामध्ये भास्कर जाधव यांनी ब्राह्मण समाज हा पाताळयंत्री आहे आणि मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे अशा पद्धतीचं विधान केलं. या विधानानंतर एक आनंदाची लाट, एक उत्साहाचं वातावरण तथाकथित पुरोगामी आणि डाव्या कंपूमध्ये निर्माण झाल्याचं आपण बघू शकतो. विषय काय आहे, त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, एकंदरीत हा विचार किंवा हा अभ्यास करण्याची वृत्ती प्रवृत्ती आमच्यामध्ये नसल्यामुळे, आमच्यामध्ये म्हणजे तथाकथित पुरोगाम्यांमध्ये नसल्यामुळे जिथे कुठेही ब्राह्मण समाजावर कोणीतरी काही बोलत असेल तर तिथे एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं आणि याच्यावर प्रत्युत्तर सुद्धा सुरू झाले आणि वादाला तोंड फुटलेलं आहे. तुमच्या आनंदावर विरजण टाकण्यासाठी, दुधात मिठाचा खडा टाकण्यासाठी हा Sachin Patil इथे आलेला आहे. ब्राह्मणेतर चळवळी म्हणून घेत धर्मद्वेष, धर्माच्या बद्दल गैरसमज पसरवणाऱ्या ज्या संघटना आहेत किंवा हिंदू द्वेषी ज्या संघटना आहेत, ब्राह्मणांना पुढे करायचं आहे आणि त्याच्या आडून धार्मिक द्वेष जो पसरव पसरवण्याचा मानस असलेल्या ज्या संघटना आहेत त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. ब्राह्मण हे पाताळयंत्री आहेत इथपर्यंत आपण बघितलं आणि आमच्यासाठी भास्कर जाधव हिरो झाले. हा फार मोठा हिरो आता आम्ही उभा करू आणि हरभऱ्याच्या झाडावर आम्ही त्याला चढवू. ते चढवण्याच्या पूर्वी भास्कर जाधव यांचं एक स्पष्टीकरण आहे पत्राद्वारे दिलेलं, ते आपण बघणं खूप आवश्यक आहे. घनश्याम जोशी यांनी जे त्यांना पत्र लिहिलं, तुम्ही ब्राह्मणांचे उंबरठे झिजवले आणि नंतर तुम्ही जो काही विजय मिळवला, जे काही ते त्यांनी त्यांना ते इतिहासाची आठवण करून दिली. त्याच्यावर भास्कर जाधव यांनी प्रत्युत्तर दिलं की इतिहासाचं सिंहावलोकन आम्ही सुद्धा करतो, पण इतिहासात रमणारा कार्यकर्ता मी नव्हे. आणि नंतर पुढे त्यांनी जे सांगितलं की बाबा मी हा लेखणीचा दहशतवाद गुहागरमधला संपवला वगैरे, तर हे मी पर्टिक्युलर काही लोकांबद्दल मी बोलत होतो, तसा मला ब्राह्मण समाजाचा काही विरोध नाही, हे त्यांनी कसं स्पष्ट केलं? तर ते म्हणतात की पहिला सभापती जो आहे तो ब्राह्मणांचा मी निवडून आणला. आता इथं पुढे खरी गंमत आहे, इथं खरी मजा आहे.
की भास्कर जाधव यांना हिरो करण्याच्या पूर्वी तुम्ही हे पण ऐका, हे पण बघा, जे की आपल्याला बघायचं नाहीये, जे ऐकायचं नाहीये. म्हणजे स्वतःला स्वतःवर आल्यानंतर लगेच मग आमच्यातली अस्मिता आणि आम्ही ते सांस्कृतिक दहशतवाद वगैरे गप्पा त्या सगळ्या जागरूक होतात. तोवर आम्हाला किती हा समाज गोड वाटतो, तोवर आम्हाला पवार कुलकर्णी विवाह किती छान वाटतो, हे आपल्याला इथून दिसून येईल. मी जे मागे उदाहरण दिलं की आज आम्हाला आह साळुंके कितीही छान वाटत असले, आम्ही हे स्वीकारतो का आह साळुंकेंचे गुरु इनामदार, हे इनामदार होते, म्हणजे हा ब्राह्मणांचा शिष्य आहे ना, ज्याचं नेतृत्व आज आपण स्वीकारतोय. म्हणजे सुरुवात जर का ती गंगोत्री जर का तिथूनच येत आहे तर आम्ही कोणाच्या विरोधात भांडतोय? म्हणजे आधी ब्राह्मणांना सो सपोर्ट करायचा, त्यांच्यासोबत जायचं आणि मग कुठेतरी पार्श्वभागावर सनसनीत लात बसल्यानंतर मग ब्राह्मण पाताळयंत्रीच आहेत. पण सुरुवात मोठं तर तुम्हीच केलं ना, आणि कसं मोठं केलं याची पावती सुद्धा भास्कर जाधव स्वतः देत आहे. बरं, याची उपरती त्यांना आता झालेली आहे. तुम्ही असं म्हणू शकता की आता उपरती झालेली आहे, आता उपरती झालेली आहे तर ह्याच्या पूर्वीपर्यंत मी चुकलेलो आहे हे तरी ते कुठं मान्य करतात? हे तर ते अभिमानानं सांगतायत ना की बाबा त्या प्रवीण ओक आणि त्यांच्या पत्नी पूर्वा ओक यांना उमेदवारी सुद्धा मीच दिली, हे सुद्धा ते सांगतायत. गीता खरे यांना नगरपंचायतीतून निवडून आणून सभापती पदापर्यंत नेण्याचं काम सुद्धा मीच केलंय, हे सुद्धा ते अभिमानानं सांगतायत. ते कुठेतरी असं म्हणतात का की मला याचं वाईट वाटतं की मी ब्राह्मणांच्या षडयंत्राला मी बळी पडलो? तर ते सांगतायत जोशींना की बघा मी तुमच्यासाठी काय काय केलं, मी ब्राह्मणांचा उत्कर्ष कसा साधलाय. आणि त्यांचं खरं दुखणं सुद्धा ते बोलून दाखवतायत की ह्यासाठी तुम्ही मला साधा एक पत्र सुद्धा लिहिलेलं नाहीये, ह्याच्यासाठी तुम्ही मला साधी शाबासकी सुद्धा दिलेली नाहीये, हे खरं दुखणं आहे. कुठलीही गोष्ट आकलन करण्याच्या आधीच आम्ही जे व्यक्त होतो एखाद्या गोष्टीवर, तर ते ठीक आहे ना, आनंद होतो माणसाला ब्राह्मणांना शिव्या दिल्यानंतर, काही जणांना ऑर्गॅझम होतं, फार बरं वाटतं, पण त्याची पार्श्वभूमी काय आहे हे थोडक्यात समजून घेणं फार गरजेचं असतं आपल्याला. भास्कर जाधव हे नावच असं आहे. एक जुने भास्कर जाधव नावाचे नेते होते, सत्यशोधक, ब्राह्मणेतर चळवळीतले. त्यांच्याबद्दल बघा, तुम्हाला विकिपीडियावर मिळून जाईल माहिती. या भास्कर जाधव यांनी कायमस्वरूपी सत्यशोधनाच्या नावाखाली इंग्रजांच्या बाजूने त्यांनी उभं राहण्याचं कबूल केलं आणि सायमन कमिशनच्या सायमन कमिशनने गोविंद पंत यांना कायमस्वरूपी अपंगत्व दिलं, लाला लजपतराय यांचा बळी घेतला. ज्या सायमन कमिशनमुळेच हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशन संपली, भगतसिंग सारखं रत्न आपण गमावलं. इतिहास ज्यांना माहिती असेल त्यांना कल्पना मी कशाबद्दल बोलतोय. त्या सायमन कमिशनच्या बाजूने ठामपणे उभे राहणारा एक नेता होता, त्याचं नाव सुद्धा भास्कर जाधव होतं.
आणि इंग्रज दरबारी पद मिळवून भूषण मिळवणारा, अनेक वेगवेगळ्या पदांवर कार्य करणारा कार्य करणारा नेता. ब्राह्मणेतर चळवळीमध्ये रमलेली ही जी लोकं आहेत हे कायमस्वरूपी एक प्रिव्हिलेज मिळवत असतात, कायमस्वरूपी काहीतरी त्यांना एक मलिदा मिळत असतो आणि समाजामध्ये त्यांचं स्थान सुद्धा बळकट केलं जातं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्यांना हिरो म्हणून रिप्रेझेंट केलं जातं आणि दुसरीकडे त्यांचं इस्पित सुद्धा साध्य होत असतं आणि तिसरीकडे ते नेते सुद्धा म्हणून घेतात ब्राह्मणेतर चळवळीचे. त्याच भास्कर जाधवांसारखा हा भास्कर जाधव आहे. आपली नाळ कोणासोबत जोडलेली आहे आणि आपण कुठल्या विचारांचे पाईक आहोत हे विसरून भास्कर जाधव ज्या व्यासपीठावर बसलेले होते त्या व्यासपीठावर म्हणजे शिवसेना आणि सावरकर हे समीकरण सगळ्यांना माहिती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावावर आपण आजपर्यंत खूप मोठं राजकारण केलेलं आहे. आपले पक्षश्रेष्ठी आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यांनी आपल्या शिवसेनेची स्थापना केली, ज्यांच्या पुण्याईवर आपण जगतोय, त्या बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा सावरकरांचा अपमान करणाऱ्या मणिशंकर अय्यरला जोडे मारा आंदोलन घेतलं होतं, त्या सावरकरांचे विचाराचे पाईक आपण स्वतःला सांगत असताना संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेच्या व्यासपीठावर आपण बसलेलो असताना आपल्या डोळ्या देखत आपल्या समोर संभाजी ब्रिगेडचा एक थुकरट व्याख्याता सावरकरांबद्दल अपशब्द बोलतोय, तेव्हा भास्कर जाधव मी काही ऐकलंच नाही, मला काही माहीतच नाही, मी काही बघितलंच नाही, ही आपली प्रतिक्रिया होती. मी माफी मागणार नाही, मी माघार घेणार नाही, मी खूप हे सगळ्या तीन टक्के पुढे चालणाऱ्या आपल्या आपण किती लाचार आहोत, आपण किती गेलेली केस आहोत, आपण किती राजकारणासाठी कुठल्या थराला जाऊ शकतो हे तिथं दिसून आलंय की आम्हाला. त्याच्यासाठी वेगळं काहीतरी तुम्हाला असं छातीचा कोट करून आम्ही उभे राहतोय वगैरे असं दाखवायची गरज नाहीये. आणि तुमच्या ह्या प्रत्युत्तराद्वारे सुद्धा ते दिसून आलंय की अरे बाबा मी तुमचे उंबरठे झिजवलेले आहेत, मी तुमच्या खरेंना निवडून आणलेलं आहे, मी तुमच्या ओकांना निवडून आणलेलं आहे, मला काहीतरी द्या, तुम्ही माझ्या पदरात काहीतरी घाला, हा मी तुमचा पाईक आहे, हेच लिहिताय ना तुम्ही, हेच सांगताय ना त्यातून. हा? तर या पद्धतीने सोयीस्कर ब्राह्मण द्वेष याला म्हणतो मी, सोयीस्कर ब्राह्मण विरोध. लग्न करायला आम्हाला कुलकर्णी चालतो, पण आम्हाला बाहेर येऊन मात्र कुल कुलकर्ण्यांचा विरोध करायचा आहे. ही जी पवार नीती आपण आज बघतोय, थ्रूआउट आपण आतापर्यंत बघतोय की आम्ही सत्तेत असताना आम्ही म्हणतोय की शिवसमर्थ भेट झाली होती आम्ही आणि आम्ही त्या शिवसमर्थ भेटीचं स्मारकाचं उद्घाटन करतो, त्याच्याबद्दल तिथं बोलतो आणि आज इतके इतक्या वर्षानंतर परत परत तोच तो विषय काढतो आणि शिळ्या कढीला ऊत देतो आणि शिवसमर्थ भेट झालीच नाही, ही पवार नीती आहे. मग तेव्हा तर तेव्हा म्हणते आम्हाला एवढी माहिती नव्हती इतिहासाची, आज आम्हाला इतिहास नव्याने समजला.
कुठून समजलाय, काय समजलाय हे देवच जाणो, हे देवालाच माहिती. त्याच्यासाठी आम्हाला काय ठोस आणि भरभक्कम पुरावे भेटलेले आहेत या दहा वीस वर्षामध्ये. तर इतिहासासाठी पुरावे कुठाला पाहिजेत, इतिहासासाठी कागदपत्र कुठं पाहिजेत? इतिहासासाठी पाहिजे तो म्हणजे इतिहास मॅनिप्युलेट करण्याची क्षमता, शक्ती, सत्ता राबवण्याची शक्ती, सत्ता राबवण्याची क्षमता. मग ती आमच्यात असली की आम्ही पस्तीस टक्के मुसलमान सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये घालायला मागे पुढे पाहत नाही. कधी कधी ते पंचावन्न टक्के होतात, कधी साठ टक्के होतात. यांची नसबंदी केल्याशिवाय हे संख्या काही थांबणार नाही. उद्या चालून स्वराज्य संस्थापक नेतृत्वच मुसलमान होतं अशी म्हणायची वेळ आमच्यावर येते आहे का काय, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण की यांच्या तुकड्यावर पोचलेले हे जे तथाकथित इतिहासकार आहे हे अशाच पद्धतीने बरळत असतात, हे अशाच पद्धतीने इतिहास समाजामध्ये सांगत असतात, हे आपल्याला माहिती आहे. इतिहास असो, धर्म असो, सगळ्या बाबतीमध्ये सोयीस्कर ब्राह्मण या शब्दाचा उपयोग करून ब्राह्मण पाताळयंत्री आहेत, ब्राह्मण अमुक आहेत, पण आमचे सहकारी ब्राह्मण असतात, आमचे गुरु ब्राह्मण असतात, आम्ही ज्या चळवळींसाठी काम करतो त्या चळवळीतले नेते ब्राह्मण असतात, आम्ही ज्या पत्रकारांना जवळचं मानतो ते परुळेकर ब्राह्मण असतात, Prasanna Joshi ब्राह्मण असतात, निखिल वागळे ब्राह्मण असतात, राजीव सरदेसाई ब्राह्मण असतात. ही सगळी ब्राह्मणांची फळी आमच्या इथं रोज जेवण करते, आमच्या इथून त्यांच्या पंक्ती उठतायत, आम्ही रोज ब्राह्मण भोज देतोय, मग त्याच्यामध्ये दाभोळकर सुद्धा ब्राह्मण असतात. हे सगळे ब्राह्मण आम्हाला चालतात. एवढंच काय तर आम्ही नाते सुद्धा ब्राह्मणांसोबत बनवतो, एवढंच काय तर आम्ही निवडून सुद्धा त्यांना देतो, एवढंच काय तर आम्ही जेही काही करतो ते इतक्या सोयीस्करपणे करतो की कालपर्यंत डाव्यांसाठी, पुरोगाम्यांसाठी बाळासाहेब ठाकरे सुद्धा काय असतं जरी असले तरी ते ब्राह्मणच होते. टीका करताना मला आजही आठवते की ते काय असतं म्हणून करत नव्हते, बाळासाहेब ठाकरेंवर टीका करताना ते ब्राह्मण म्हणूनच करत होते. भांडवलशाहीचा देव म्हणून एक पुस्तक आहे विलास खरातचं, त्यामध्ये ब्राह्मणशाही ब्राह्मणशाही असा शब्द वापरलेला आहे, जसं की ठाकरे हे चितपावन ब्राह्मण आहेत. आज सोयीनुसार ते बरोबर काय असतं झाले आणि ते बरोबर ब्राह्मणेतर चळवळीचे झालेत आणि ब्राह्मणेतर चळवळीचे ते नेते झालेले आहेत. तर सोयीस्करपणे हा इतिहासाशी खेळल्या जात आहे, वर्तमानाशी खेळल्या जाते, सोयीस्करपणे जाती बदलवल्या जात आहेत, सोयीस्करपणे जातीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला जातोय. हे आम्ही खालच्या स्तरावरचे लोक आहोत, हे आम्ही खालच्या स्तरावरचे त्यांचे कार्यकर्ते आहोत जे एकामेकाची टाळकी फोडतोय. ते येऊन आम्हाला सांगतात देव पूजू नका, ते येऊन आम्हाला सांगतात की भवानी खोटी आहे, ते येऊन आम्हाला सांगतात की बाबा गणपती खोटा आहे, तुमची पोरं त्या वेच्यात नाचतायत आणि त्यांची पोरं बघा कुठे कुठे जातात. आणि हे घरात काय करतायत, यांच्या घरामध्ये तिथे इंद्रजाल लावलेला आहे पवार साहेबांच्या, यांच्या घरामध्ये तिथे शंकर महाराजांचा फोटो आहे जितेंद्र आव्हाडच्या, इथे ते पूजा करतायत, इथे ते अनुष्ठान करतायत. इथे एक पत्रकार आहे, त्या पत्रकाराने त्याच्या बायकोसाठी स्वतः देवालय बांधलेलं आहे त्याच्या घरामध्ये, आणि तो लोकांना बाहेर जाऊन सांगतोय की बाबा देव मानू नका, देव वगैरे असं काही नसतं. हे श्रावण पाळतायत. तो कुक्की सुब्रमण्यमला जाऊन प्रकाश राज तिथं नवस फेडतोय, म्हणतो माझ्या बायकोसाठी मी केलं. कधी बायकोला पुढे करतात, कधी आईला पुढे करतात, कधी वडिलांना पुढे करतात. दरवाजे बंद करून घरामध्ये पूजा करणारी ही लोक तुम्हाला बाहेरून सांगतात की देव मानू नका, आणि तुम्ही मूर्खासारखे निर्लजासारखे त्यांच्या मागे पिपाने वाजवत चालतात.
आपलं नेतृत्व काय करतंय, ते कुठं जाऊन आरत्या करतंय, ते कुठं जाऊन टाळ्या वाजवतंय, कुठं जाऊन घटांगळ्या घेतंय. सत्वहीन हिंदू कसा असतो ते परवा ओवेसीच्या एका सभेमध्ये समजलं की तिथे एक हिंदू नेता म्हणतो की आप रुकिए मेरी बात सुने, ओवेसी म्हणतो की मेरे नमाज का वक्त हो चुका है, नमाज आपसे बड़ी है. सत्वहीन हिंदू, कणाहीन हिंदू कसा असतो हे त्याचं उदाहरण आहे. हे सत्वहीन कणाहीन हिंदुत्व आपल्याला देण्यासाठीचा हा सगळा प्रकार आहे. हे सत्वहीन कणाहीन हे आपले नेतृत्व आहेत जे कधी कोणाच्या खाली पडतील. तिलक तराजू और तलवार इनको मारो जुते चार म्हणणारे जेव्हा ब्राह्मणांना इलेक्शनच्या वेळेस त्यांचे पाय धुतात, ब्राह्मणांचे पादपूजन करतात, हा सुद्धा इतिहास आहे आपला. हे सुद्धा मोठे मोठे स्वतःला सो कॉल्ड दलित नेते म्हणणाऱ्या लोकांनी केलेलं आहे. हे आपण आपल्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. पण तरी सुद्धा आम्हाला वाचा फुटत नाही, आम्ही बोल बोलू शकत नाही या विषयांवर. का बोलू शकत नाही याचं उत्तर सुद्धा स्पष्ट आहे. कालपासून तुषार दामगुडे यांनी कोथरूड प्रकरण उचलून धरलं पोलिसांच्या बाजूने, तर त्यांना जीवे मारण्याचे तीन फोनवरून वेगवेगळ्या नंबरवरून त्यांना धमक्या आलेल्या आहेत. इथे जीवे मारण्याच्या धमक्या देणारे सरकारी जावई बनून बसलेले आहेत, अभिमानाने फिरतात, पोलिसांना असे बोटं दाखवून गोष्टी करतात, चाल खाली बस, चाल आमच्या म्हटलं नाही. ही पद्धत आहे पोलिसांशी बोलायची त्यांची. आणि इतर वेळी पोलीस सामान्य लोकांशी कसं वागतात हे सुद्धा आपण बघतोय. ही उलटी गंगा वाहती आहे, सगळं काही आपल्या हातातून निघून जात आहे, झुंडशाहीचा प्रभाव वाढतो आहे आणि सगळं काही कारभार आलबेल आहे, हे आपल्या डोळ्यांनी आपल्याला दिसत आहे. युरोपमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. काल परवापासून काही व्हिडिओज येत आहेत की एक महिला बसलेली आहे, आजूबाजूला मुसलमानांचा झुंड आहे, ते तिथं गाणे म्हणतात, ती रडती आहे बिचारीमध्ये. हा, त्या मेलबर्नच्या सिटीमध्ये मुसलमानांनी जमावडा बाहेर आलाय, काळे कपडे घालून ते निषेध नोंदवत आहेत, पूर्ण रस्ता ब्लॉक करून टाकलेला आहे, जाम करून टाकलेला आहे. युरोपाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. हा अति उदार मतवाद जो घुसलाय त्यांच्यात, तो का घुसलाय तर तिथल्या प्रस्थापितांना विरोध करून आणि तिथल्या विस्थापितांना डोक्यावर घेऊन आणि इलिगल इमिग्रंट्स जसे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना गोंजारून चोपडून या पद्धतीनेच तिथे आज ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये तशाच पद्धतीने ती परिस्थिती निर्माण झालेली आहे, काश्मीरमध्ये सुद्धा आणि केरळमध्ये सुद्धा. महाराष्ट्र सुद्धा त्याच वाटेवर आहे आणि त्याला कारणीभूत या भास्कर जाधव सारखे नेते आहेत जे अशा पद्धतीच्या मानसिकतेचं नेतृत्व करतात. हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेण्यासाठी आपल्याकडे वेळ कमी आहे. कमीत कमी वेळामध्ये ही जागृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी प्रयत्नरत राहूया. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.